युवकांच्या मनातलं एक आदरस्थान, युवकांचे हृदय सम्राट आदरणीय बाबांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असणारे आपल्या या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचं दैवत सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष, या वडाळा गावचे भाग्यविधाते आदरणीय काका, मंचावर उपस्थित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या मतदारसंघाची चर्चा झाली अशा मोहोळ मतदारसंघाचे ऐतिहासिक तीस हजार दोनशे दोन मतांना निवडून आलेले माझे व तुमचे आपल्या सर्वांचे लोकप्रिय दानशूर आमदार आदरणीय राजाभाऊजी खरे साहेब, मंचावर उपस्थित असलेले शिवसेना शिंदेगट या पक्षाचे जिल्हा प्रमुख आदरणीय अमोल बापू, मंचावर उपस्थित असलेले सोलापूरचे आणखी नेते बाळासाहेबजी वाघमारे साहेब, उपस्थित या तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष प्रल्हाद मामा काशीद, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुक्याचे अध्यक्ष शरदजी माने, गडबडीत नाव एखादं होऊन गेलं तर एक लहान भाऊ म्हणून, मुलगा म्हणून मला माफ करावं अशी मी विनंती करतो. मंचावरील सर्वांचं वर्णन झालं. आज या मंचासमोर उपस्थित असलेला उत्तर सोलापूर तालुक्याचा स्वाभिमानी मतदार, उत्तर सोला उत्तर सोलापूर तालुक्यातल्या प्रत्येक गावातनं, प्रत्येक घरातनं, प्रत्येक गल्लीतनं आलेला साठे कुटुंबावर प्रेम करणारा सर्वसामान्य कार्यकर्ता, मी आज अनेक प्रसंगात या तालुक्याच्या जनतेनं या आमच्या कुटुंबाच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं राहून कायम अशी मोलाची साथ या आमच्या आपल्या साठे कुटुंबाला दिली, त्याबद्दल प्रथमतः मी आपणा सर्वांसमोर दंडवत घालून तुम्हा सर्वांना नमस्कार करतो. कारण गेली साठ वर्ष या तालुक्याच्या जनतेनं आदरणीय लोकनेते बळीराम काका साठे यांच्या पाठीशी जी ताकद उभा केली, ज्या ताकदीच्या जोरावर पस्तीस वर्ष त्यांनी सोलापूर जिल्हा परिषद गाजवली. जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना प्रत्येक विभागाचं सभापती पद त्यांनी भूषवलं आणि ते पद भूषवत असताना या उत्तर सोलापूर तालुक्यातल्या व या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक लहान सहान घटकापर्यंत जिल्हा परिषदेच्या मोहिमा पोचवण्याचं काम आदरणीय काकांनी आजपर्यंत केलं. सोलापूर जिल्हा परिषदेसारख्या इतक्या मोठ्या जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद आपल्या गावाला आदरणीय काकांच्या स्वरूपानं आपल्याला ते जिल्हा अध्यक्षपद लाभलं. या वडाळा गावचं नाव संपूर्ण महाराष्ट्राभरामध्ये पोचवण्याचं काम आदरणीय काकांनी केलं. या महाराष्ट्रात कुठल्याही गावात जावा, प्रत्येक गावात काका वडाळा म्हणलं की तो माणूस आवर्जून म्हणतो की तुम्ही काका साठेच्या गावचा आहे. असे अनुभव कितीतरी जणांना, अनेक जण भेट घेत समोरासमोर भेट झाल्यावर सांगतात, मालक मी इकडे उमरग्याला येतो, कुठला म्हणून विचारल्यावर वडाळ्याचा म्हणून सांगितलं तर ती तिथली माणसं म्हणते की तुम्ही काका साठेच्या गावचा होता. इतका लौकिक या वडाळ्याचा आदरणीय काकासाहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचं काम केलं. ग्रामीण भागामध्ये काम करत असताना ग्रामीण भागातला युवक शिकला पाहिजे, ग्रामीण भागातली युवती शिकली पाहिजे, या उद्देशाने या वडाळ्यासारख्या गावामध्ये शिक्षण शिक्षण संस्था उभा केली. ज्या वेळेस मुलींना शिक्षण शिक्षणाला संधी मिळत नव्हती त्यावेळेला मुलींना शिक्षण इथं वडाळ्यामध्ये आणून देण्याचं काम आदरणीय काकांनी केलं.
मला असं चर्चा होत असताना अनेकदा मी ऐकलं की आपली शाळा मुलींसाठी फक्त दहावी पर्यंत होती. दहावी पास झाल्यानंतर काही मुलींच्या ग्रुपने काकांची भेट घेतली आणि काका काकांना म्हणले की काका दहावी झाली, आता आम्हाला घरची बाहेर शिकायला ठेवत नाही. तर काकांनी अकरावी बारावी आर्ट सायन्स हे दोन विभाग या वडाळा सारख्या गावामध्ये उभा करून या तालुक्यातल्या कितीतरी मुलींना आज शिक्षणापासून जवळ केलं. आज त्या मुली, मुलं असतील मुली असतील, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या वडाळा गावचं नाव लौकिक करतायत. कशामुळं? या वडाळा गावामध्ये शिक्षण संस्था उभी राहिली. बारावी झाल्यानंतर शहरामध्ये जायचं कसं, तो विषय लक्षात घेऊन काकांनी B A B S C D Ed B Ed अशा संस्था उभ्या केल्या आणि या तालुक्यातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला शिक्षणापासून जवळ केलं. असं हे काम आदरणीय काकासाहेब गेली साठ वर्ष करतायत आणि त्याचीच परतफेड म्हणून गेली साठ वर्ष या गावातली जनता साठ वर्ष काकांच्या पाठीमागे खंबीरपणानं उभा आहे. आज आमदार साहेब तुम्ही स्मशानभूमी पाहिली असेल, जिल्ह्यात स्मशानभूमी नाही अशी आपल्या वडाळा गावची स्मशानभूमी. जिल्ह्यात जिल्ह्यात कुठल्याही गावात जावा, मी वैराग भागातल्या एका गावामध्ये एका माहितीसाठी गेलो, चिलारी चिलारी स्मशानभूमी, म्हणजे अशी अवस्था सुद्धा या जिल्ह्यातल्या काही गावांमध्ये आहे. परंतु या गावातल्या माणूस जेव्हा हा गाव सोडून जातो त्यावेळेस सुद्धा माणूस जात असताना आनंदाने जाईल अशी स्मशानभूमी या वडाळा गावामध्ये आदरणीय काकासाहेबांच्या माध्यमातून उभी राहील. या गावामधल्या गल्लीबोळात जावा, या गावामधल्या गल्लीबोळात जावा, त्या गल्लीबोळात माणसानं उंबरात बाहेर उंबऱ्याच्या बाहेर पाऊल टाकला की खाली प्लेवर होता, प्लेवर वापरणं बाहेर आला की सिमेंटचा रस्ता, चपलीला चिखल लागण्याचं कामच नाही. इतकं स्वच्छ काम गेली सात वर्ष या काकांच्या मार्गदर्शनाखाली वडाळा ग्रामपंचायत या गावामध्ये काम करत आलेले. आज तुम्ही त्या पंपापासून इकडं ही जी दोन्ही बाजूला व्यापार संकुल बघताय, ही संकल्पना ज्या वेळेस काकांनी आणली होती, मी ऐकतोय की गाडी घ्यायला पण तयार नव्हतं, पण आज अशी परिस्थिती आली अमोल बापू, या काकाला बंटी दिली, काका मला पाहिजे. म्हणजे इतकं म्हणजे प्रत्येक बाजूला या गावची आर्थिक बाजू असू द्या, या गावची सांस्कृतिक बाजू असू द्या, या गावची शैक्षणिक बाजू असू द्या, प्रत्येक बाजूला आदरणीय बळीराम काका त्यांनी न्याय देण्याचं काम आजपर्यंत साठ वर्ष या गावामध्ये केलेलं आहे. आज इथं महिला भगिनी बसलेल्या आहेत, एखादा माणूस जर घरात व्यसन करून जर त्रास देत असेल, या माझ्या माय माऊलीनं त्याला जर सांगितलं चालली बघ काकाकडे, की पाय धरतंय, माफी मागतो पण काकाकडे जाऊ नको. ही परिस्थिती या वडाळा गावची. इथला सर्वसामान्य लहान लहान मुलापासून असू द्या, लहानपासून थोरापर्यंत तीन पिढ्याचं कनेक्शन आदरणीय काकासाहेबांचं या वडाळा गावामध्ये. तीन पिढ्यांचं वडाळा गावामध्ये लौकिक साधत असताना या आजूबाजूच्या गावांमध्ये काकांनी काम करायला सुरुवात केली. वडाळा गावामध्ये जसा विकास झाला त्याच पद्धतीनं जिल्हा परिषदच्या माध्यमातून असेल, पंचायत समितीच्या माध्यमातून असेल, विधानसभेच्या माध्यमातून असू द्या, या प्रत्येक बाजूला आदरणीय काकांनी या तालुक्याच्या प्रत्येक गावाला न्याय देण्याचं काम आजपर्यंत केलेलं आहे. गेली साठ वर्ष गेली साठ वर्ष तत्वनिष्ठेनं कुठलाही स्वार्थ मनात न ठेवता, कुठलीही भावना आकाश भावना मनात न ठेवता गेली साठ वर्ष आदरणीय काकासाहेब आज इथं कुणाला माहीत असेल नसेल माहीत, पण काही वेळेची परिस्थिती मी माझ्या डोळ्याने पाहिलेली आहे. कसलाही आजार असू द्या, घरात बसलेला असू द्या, सलाईन लावलेला असू द्या, दवाखान्यात असू द्या, कसंही असू द्या, गावातल्या तालुक्यातल्या माणसाची अडचण आली की काका उठलं म्हणून समजायचं. या तत्वानं आजपर्यंत गेली साठ वर्ष या माणसानं आपल्या आयुष्याची साठ वर्ष या गावाच्या, या तालुक्याच्या तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या सर्वसामान्य माणसाची कामं करण्यात व्यतीत घातली. त्याचीच ही पोचपावती म्हणून आज इथं उभा राहायला जागा नाही. आमदार साहेब, आपल्याकडे कुठला कारखाना नाही, कुठली मोठी बँक नाही, कुठली मोठी काहीच नाही, तरी सुद्धा गेली पस्तीस पन्नास वर्ष ही जनता निस्वार्थपणे आमच्या कुटुंबाच्या पाठीमागे उभा आहे. त्याचं एकमेव कारण आहे आदरणीय बळीराम काकासाहेब. वयाच्या त्र्याऐंशी वर्षी सुद्धा आम्हाला आणि बाबाला लाजवलं असं काम आज काका काकासाहेब आजपर्यंत करत आलेले आहे. तसं घाबरायचं काय कारण नाही, अजून पंचवीस वर्ष काय होती त्यांचं, पंचवीस झाली, बाबाजी पंचवीस, हा त्याच्यानंतर पन्नास मी कसं काय आमच्या कुटुंबाच्या शरीरातला शेवटच्या रक्तातला शेवटचा थेंब वाजेपर्यंत या तालुक्यातल्या आणि या वडाळा गावच्या सर्वसामान्य माणसाचं काम करण्यात आम्ही आमचं आयुष्य घालवू, हा शब्द मी तुम्हाला देतो.
कुठलीही स्वार्थाची भावना आजपर्यंत आमच्या कुटुंबानं कुठल्याही माणसाकडून ठेवलेली नाही, कसलीही भावना. आम्ही काय बाबतीत म्हणजे पैशाच्या कारखान्याच्या बाबतीत आम्ही थोडं कमी असू, पण ह्या सर्वसामान्य लोकांची कामं करण्यात आमचं कुटुंब कधीच कमी पडणार नाही. तुमच्यासारखी जनता जर आमच्या पाठीमागं खंबीरपणाने उभा असेल, जोपर्यंत तुम्ही आम्हाला संधी देताल, जोपर्यंत तुम्ही आम्हाला खांद्यावर घ्याल, तो तोपर्यंत आम्ही तुमच्या सेवेसाठी कायमस्वरूपी तयार आहोत. आज पाच दिवसात नियोजन झालं वाटलं, पाच नियोजन करायलाही वेळ मिळाला नाही, तरी सुद्धा कुणाला गाडीला इथल्या कुणाला पैसे दिले तर का? कुठल्याही पाथरी, भालेवाडी, हिप्परगा, हगलूर, राळेरास ही जनता काकासाहेबांच्या प्रेमाखातीर आमदार साहेब इथपर्यंत सुख खर्चाला आलेले आहे. फक्त निरोप. आणि त्याच पद्धतीनं मी विधानसभेच्या इलेक्शनमध्ये आमदार साहेब फिरत होतो, त्यावेळेस मला दहा अकरा घरी यायला वाजायच्या. त्यावेळेस मी आपलं एक वेळेस हिप्परग्यात होतो, आपले रतिकांत पाटील आहे. मी पाटलाला म्हणलं, पाटील आता उशीर झालाय, वातावरण थोडं खराब आहे. रतिकांत पाटलांचा शब्द होता, जयदीप तुमची ढाल म्हणून मी आज तुमच्या समोर उभा आहे, बारा वाजू द्या बारा, तुम्हाला घरापर्यंत सोडायला मी येणार आहे. अशी प्रेम करणारी जनता या उत्तर सोलापूर तालुक्यात आहे. आणि म्हणूनच आदरणीय काकासाहेबांनंतर गेली पाच वर्ष वडाळा ग्रामपंचायत मध्ये जे काम आदरणीय बाबांनी केलं ते काम पाहून त्या कामाची पोचपावती म्हणून या गावानं अनेक वर्ष या आमच्या कुटुंबाला साथ दिली. माझा जन्मही नव्हता, मला काही कळतही नसेल, त्यावेळेस पासून कमीत कमी पंधरा वीस पिढ्या झाल्या असत्या तेव्हापासून आजचा लहान मुलगा सुद्धा जिल्हा परिषद शाळेतला मी रस्त्याने चालत चाललेला आहे त्याची बाहेर म्हणून हात करतो, म्हणजे लहान पोरापर्यंत पोहोचलेला आमचं कुटुंब आहे. आणि ह्या सगळ्या ह्या सर्व गोष्टींच्या जोरावर गेली कित्येक वर्ष या वडाळा गावानं आम्हाला साथ दिली. त्यांच्या साथीची परतफेड म्हणून आम्ही ह्या वडाळा गावामध्ये विकासाचं माहेरघर म्हणून सोलापूर जिल्ह्याला आम्ही या वडाळ्याची ओळख करून दिली. आणखीन सांगायचं झालं, आदरणीय बाबा, मी तुम्हाला कधीच आजपर्यंत कधीच बोललो नाही, पण आज सर्वांसमोर सांगतो. आता शिवळ थोडी खांद्यावर घ्यायची वेळ आलेली आहे. आपला बाप आपल्या पाठीमागे आहे ना. ही प्रेम करणारी जनता कोणाच्याही नशिबात नाही. ही जी प्रेम करणारी जनता आहे ही कोणाच्याही नशिबात नाही. कुठलाही खर्च न करता आजपर्यंत या जनतेनं आपल्या कुटुंबावर प्रेम केलं. आज त्याची परतफेड म्हणून ह्यांच्या सर मला बी वाटतंय जरा जुना चेअरमन समोर यावं. तुमच्या कामाची पद्धत तुमच्या कामाची पद्धत या वडाळ्यातल्या युवकांना पाहिलेली आहे. तेच कामाची पद्धत आज तालुक्याला दाखवण्याची वेळ कुठेतरी आपल्यावर आल्यासारखी. तुम्ही कुठल्याही कामाला जाता, अर्ध्या रात्री फोन उद्या निघाले, पण त्या कामाची पोच पावती जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला ह्या जनतेच्या मध्ये जावं लागणार आहे. ज्या वेळेस तुम्ही या जनतेच्या मध्ये जाल त्यावेळेस त्यांचं प्रेम तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहणार आहे. ते मी अनुभवलंय. ही विधानसभेची निवडणूक होती, आमदार साहेब कोण नव्हता आपल्यासोबत, फक्त आपलं कुटुंब या तालुक्यातलं सोडलं तर आपल्या गटासोबत कोणीही दुसरं नव्हतं. त्यावेळेस काकांनी मला सांगितलं होतं, जयदीप बाहेर पड. त्यावेळेसपासून जो दहा पंधरा दिवस मी प्रचार केला, जे जनतेचं प्रेम मी अनुभवलं, आज इथं जवळजवळ पाच सात गाड्या माझ्यासोबत असायच्या, इथला अनेक साक्षीदार असतील, तालुक्यातल्या महिला असू द्या, युवक असू द्या, वडीलधारी मंडळी असू द्या, त्यांनी जे प्रेम मला दिलं, जे प्रेम मला दिलं ते प्रेम मी अनुभवलंय. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही आता कुठं तर ह्या वडाळ्याच्या बाहेर जावंच लागेल. एक मुलगा म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, तुमची जी काम करण्याची पद्धत आहे ती ह्या तालुक्याला कळाली पाहिजे.
आपल्याला कशाची गरज आहे? एक पडसाळीचं आपलं माळ्याचं कुठलं तर आयुष्य होतं, बँगलोरला जाताना रस्त्यात अडवलं. मी फक्त एवढंच म्हणलं, जिल्हा अध्यक्ष बळीराम काका पाटील नातू बोलतोय, गाडी सोडून द्या. साहेबांनी गाडी सोडली, माणूस खुश. माझ्या नावाची यायची गरज बी लागली ना. म्हणजे आपल्या मागे जे गुडविल आहे, आपल्या पाठीशी जे नाव आहे, त्या नावावर अनेक गोष्टी होण्यासारख्या आहेत. म्हणून आपण कुठं तर या जनतेच्या मध्ये जाण्याचं काम आपल्याला करायचं आहे. इथला प्रत्येक कार्यकर्ता तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहणार आहे. आणि त्यामुळं आजपर्यंत जे प्रेम गेली कित्येक वर्ष या तालुक्यातल्या संपूर्ण जनतेने दिलं, त्या प्रेमाला मी खरंच मगाशी सांगितलं, मी खरंच माझे दोन हात जोडून तुमचे खरंच आभार मानतो. असंच प्रेम आमच्या कुटुंबावर राहू द्या, आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्या, अशी विनंती मी जाता जाता करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.